श्रीकृष्णाने युद्ध केले नाही, पण आपले बाण दुसऱ्याकडे दिले, होय की नाही? पण या कलियुगात एकच श्रीकृष्ण, तो म्हणजे विजय उर्फ गुंडू सावंत, आपले बाण दुसऱ्याकडे देता. सोळा सहस्त्र सांगा म्हणजे पटला असं माणूस म्हणजे समजून जायचा. एकच गुंडू सावंत आपले बाण दुसऱ्याकडे देणार, आपल्या नावावर बीर कधीच खपवणार नाही. तू मर कर मार खरा की नाही यार? याड गुंडू. देवाने म्हणतात डोळे दिले दर्शन घेण्यासाठी, काय काय जणांना चार चार दिले, उपयोग काय त्याचो? या माणसाक आता हे तो चष्मा काढून हैसून तिथं जाऊ सांगा, नाही चार वेळा पडलो तर ढेंगा हसून जायचं तुमच्या. आई शप्पथ सांगतोय, दिसणारच नाही. त्या दिवशी माका फोन केला, म्हणता अरे समीर, म्हटलं गाला, म्हणतं माका हल्ली जवळ तर दिसत नाही. तर म्हटलं चष्मो लावा, तर म्हणता चष्मो लावलं, तर चष्मो लावल्यावर भंगली शेजारी म्हणता तुम्ही चष्म्यात चांगले दिसत ना. तर म्हटलं चष्मो काढा, तर म्हणतो चष्मो काढले तर शेजारी म्हणतो तुम्ही चष्म्यात ना, म्हणजे शेजारी दिसत नाही, चष्मो काढलं तर भंगली शेजारी दिसत नाही. अशी या माणसाची परिस्थिती आहे. बाकी भारी असते. काय ह्या वयात जो माणूस केस लाल करताना त्याच्यावरनं अभ्यास करा, कोण किती पोचलेलो आहे. अरे ठीक आहे ना बुवा, रुपावळी मी सांगितलं की रुपावळी घ्या. आता काय आहे, ही मुंबई आहे ना, ठीक आहे घेतलात तुम्ही, ही मुंबई आहे. या मुंबईमध्ये जवळजवळ अकरा बारा वाजेपर्यंत होय की नाही साहेब, अकरा बारा वाजेपर्यंत आपल्या एक वेळ मिळतो, त्याच्यामुळे चांगला रुपावळी घ्या. तुम्ही म्हणतास खाली किती बघतोय, खाली बघल्याशिवाय तुम्ही चला शकतास का? होय बघा रडता तुमच्या नावाने. खाली बघल्याशिवाय माणूस चालू शकत नाही बुवा, त्याच्यामुळे खाली बघणं गरजेचं आहे, लक्षात दिला. पण आपल्याला जे करायचं ते करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही रुपवली घेतलात, काय विषय नाही. आता देखो बायको झोपली असेल कदाचित, नाही तर तानाजी गुरु. प्रथमतः भगवंताचं नामस्मरण करूया, कारण आज भक्ती कमी झालेली आहे. आज या दुर्गा काली माता मंदिरामध्ये चोवीसावा जत्रोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. व उत्साही मित्र मंडळ म्हटल्यानंतर माझा जन्म जरी गावी झालेला असला तरी भांडूपमध्ये माझं अर्ध आयुष्य गेलेलं आहे. उत्साही मित्र मंडळ म्हटल्यानंतर तेव्हा मी लहान होतोय, तेव्हाची परिस्थिती माका माहित, पण आता जे पाहिलं ना मी, आई शपथ माका खरोखर समाधान वाटलं. एकदा जोरदार तुमच्यासाठी पाहिजे, कारण सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि उत्साही मित्रमंडळाने केलेल्या कार्याची महती हा जन्म काय हजार जन्म झाले तरी कधी संपणार नाही, कधी संपणार नाही, कधी संपणार नाही बुवा. आज ट्रॉफी जेवढी आहेत ना, माझ्यापेक्षा उंचीन वरती ट्रॉफी आहे. बघलास लिहून समीरच्या उंचीपेक्षा ट्रॉफी उंच आहे. काय देवा. स्वप्नील धाडवे परमात्मा धन्यवाद. प्रथमतः भगवंताचं नामस्मरण, कारण आज भक्ती कमी झालेली आहे. कारण वडिलांच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं छाटलं ते प्रभू परशुराम, आणि आईच्या आज्ञेवरून बापाला घरात यायला दिलं नाही तो गणपती गजानन. पण आज या ठिकाणी दुर्गा काली माता म्हटल्यानंतर एक आईचा अवतार आहे. आज संस्कृतमध्ये म्हटलेलं आहे, यत्र नारी ती पूजन्ते रमते तत्र देवता. जिथे स्त्रीची पूजा होते तिथे कधीच काय कमी पडत नाही. आणि आज उत्साही मित्रमंडळ या आईची सेवा करते, यांना कधीच काही कमी पडणार नाही, लक्षात घ्या. कळलं? आणि म्हणून स्त्रीचा आदर करणं गरजेचं आहे, लक्षात येईल का? आ आ आ सगप गपनी गपनी पनिसा पनिसा गरे नी प सानी प म ग रे नी सा. सात सुराने केली प्रार्थना, सात सुराने केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना, उजळली त्रिभुवने प्रकाशली, उजळली त्रिभुवने प्रकाशली. उदयाच्या तालावर नाचे गणेश. अबीर गुलाल खै गेले परब उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उथळीत रंग. आता घडी नाचे माझा सखा पांडुरंग. आता घडी नाचे माझा. अबीर गुलाल उधळीत रंग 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 रंग. आ आ आ आ हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. हरी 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 हरी. जय जय राम. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी हरी जय जय हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय जय हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी. रे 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 सा सा सा. हरी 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 राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी हरी. राजा राम राजा राम राजा राम राजा राम राजा राम ग ग रे प प प नी नी. हरी राजा राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. सावळे राम रामकृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी.
मुरारी गोपी के सायकारी गिरिधारी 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 सग प ग प नि प ग प नि प नि सा नि सा प नि सा ग रे नि प सा नि प म म ग ग रे नि सा आ आ आ आ हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी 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 राजा राम राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी. जय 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 राम. सा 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 नि नि प प ग ग रे सा सा नि नि प प ग ग रे प नि सा ग प नि सा प प प रे नि रे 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 सा नि सा. जय जय राम जय जय राम जय जय राम, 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 जय जय राम. धन्यवाद.